माझ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी तुमची क्षमा मागते की कारण तुम्ही एवढं आतुरतेने माझ्या व्हिडिओची वाट बघता आणि मी व्हिडिओच टाकत नाही, त्याबद्दल खरंच मनापासून तुमची माफी मागते. आणि हां, आज आहे 15 ऑगस्ट, त्यानिमित्ताने तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट महत्वाची सांगायची बघा. आता माझा मुलगा मुलगी घरात शूटिंग केलं तर 15 ऑगस्ट निमित्ताने का नाही त्यांनी ना एक छोटंसं व्हिडिओ टाकलंय बघा. टाकलंय म्हणजे व्हिडिओ काढलंय आणि आता मी ना आपल्या चॅनलवरती सोडणार आहे. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. हा, तुम्हाला जर असं व्हिडिओ आवडलं का नाही तर आहे ना असेच व्हिडिओ बनवू. फक्त आवडलं का न आवडलं हे कमेंट करून लाईक करून आम्हाला तेवढं सांगा. हा.
चला तर मग माझ्या बहिणींनो आणि भावांनो, ते व्हिडिओ बघा आणि कमेंट करून नक्की सांगा आवडलं न आवडलं म्हणून. हां, म्हणजे आपण आहे ना असेच व्हिडिओ काढायचे का, ते व्हिडिओ मी आहे ना आत्ता फक्त आपल्या चॅनलवर टाकणार आहे, पण ह्या चॅनलवर असे व्हिडिओ नाही बरं का टाकणार. हां, दुसरा चॅनल असेल त्याच्यावर टाकल. मग तुम्हाला आधी आवडतंय न आवडतंय ते तरी सांगा ना तुम्ही कमेंट करून. हां, चला तर मग तुमचा टाइमपास आहे ना नको लय करायला, नाहीतर म्हणसाल की शांताबाई लय टाइमपास करते म्हणून. व्हिडिओ बघा आणि संध्याकाळी आपला व्हिडिओ येईल.
हे माझं सिलेक्शन झालं.
लागला हलाला उरी जल जला तूच जीव प्राण मला, हर एक श्वासाला वाहिन मी तुला जीवाची आन मला.
तुझ्या ठाई सराव हे जीन सार दान पावल.
साऱ्या सुखात देईन आंदन सर दान पावल.
तू वाट वाट मी पाय घडी, तू वात वात मी ज्योत तुझी.
आळला रायो फिरतीचा ओरला भारी चेहरा तुझा, फिकीर सारी ही दावनीला बागुनी ही सैर निघाली.
हो दुमदुमावी आसमंती आपली जिंदगानी, प्रेम वेड्या काळजाची प्राणज्योत पेटली.
लागिरा लागिरा झालनी, लागिरा लागिरा झालनी, लागिरा झालनी.